नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमाल बाजारात सध्या भाव टिकताना दिसत नाहीये. दरातील चढउताराची माहिती शेतकऱ्यांना असणं आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम आहेत. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत तेरा पूर्णांक दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान होते, तर सोयाबीनचे वायदे चारशे पाच डॉलर प्रतिटनांवर होते. देशातील बाजारातही सोयाबीन भावावरील दबाव कायम होता. सोयाबीनची बाजारातील आवक सरासरी एवढी असल्याचं व्यापारी आणि प्रक्रिया उद्योगांनी सांगितलं. बाजारात सोयाबीनला आज प्रति क्विंटल चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर भाव घटल्यानं अनेक शेतकरी सोयाबीन विकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी काही प्रमाणात विक्री थांबवल्याचं दिसतंय. देशातील बाजारात कापूस दरावरील दबाव कायम आहे. कापसाची भाव पातळी आजही सात हजारांच्या दरम्यानच होती, तर बाजारातील कापूस आवक सरासरी सव्वा लाख गाठींच्या दरम्यान होती असं व्यापाऱ्यांनी सांगितलं. देशातील बाजारात कापसाला आजही सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापसाचे वायदे एकशे ऐंशी रुपयांनी वाढून छप्पन्न हजार आठशे रुपयांच्या दरम्यान पोहोचले होते. तर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे काहीसे वाढून एक्क्याऐंशी पूर्णांक ब्याऐंशी सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. सध्या कापसाला अपेक्षेप्रमाणे उठाव नाहीये, तसंच निर्यातही कमीच असल्याचं उद्योगांनी सांगितलंय. त्यामुळं कापसाचीही भाव पातळी आणखी काही दिवस दिसू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हळदीच्या बाजारावर सध्या हवामानातील बदलाचाही परिणाम दिसून येतोय. प्रतिकूल हवामानामुळे हळदीच्या उत्पादकतेला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे हळदीच्या बाजारालाही आधार मिळू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. हळद उत्पादक पट्ट्यात नुकत्याच झालेल्या पावसाचा फायदा पिकाला होऊ शकतो, पण लागवडच कमी असल्यानं उत्पादनात फार मोठा वाढ होणार नाहीयेत. त्यातच सध्या हळदीची बाजारातील आवक कमीच आहे, याचा आधार हळद बाजाराला मिळतोय. हळदीला सध्या बाजारात अकरा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान भाव आहेत. नवी हळद पुढील महिन्याच्या मध्यापासून सुरू होईल, त्यामुळं दरवाढीला आधार मिळत नाहीये असं अभ्यासकांनी सांगितलंय. गुजरात आणि राजस्थान या दोन्ही राज्यांमध्ये जिरा लागवडीत मोठी वाढ झाली आहे. गुजरातमध्येच जिरा लागवड तब्बल चौऱ्याण्णव टक्क्यांनी वाढली आहे. आतापर्यंत चार लाख चौतीस हजार हेक्टरवर जिरा लागवड झाली आहे. तर राजस्थानमध्ये सुद्धा तेरा टक्क्यांनी जिरा लागवड वाढली आहे. लागवड वाढीचा परिणाम भावावर झाला. जिऱ्याचा भाव मागील महिनाभरातच जवळपास पंधरा हजार रुपयांनी कमी झाला. सध्या जिराचे वायदे अडतीस ते एकोणचाळीस हजार रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी पस्तीस हजार ते अडतीस हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जिऱ्याच्या भावावरील दबाव आणखी काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज जिरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.
बाजारात ज्वारीची टंचाई निर्माण होऊन भावात चांगली सुधारणा झाली आहे. ज्वारीला सध्या चांगला उठाव आहे. त्यातच खरीपातील ज्वारीचं उत्पादन कमी झाल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या बाजारातील आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. त्यामुळे ज्वारीला सध्या गुणवत्ता आणि वाणाप्रमाणे प्रति क्विंटल सरासरी तीन हजार पाचशे ते पाच हजारांचा भाव मिळतोय. रब्बीतील ज्वारीचा पेरा काहीसा चांगला आहे, पण पुढील काळात बदलत्या वातावरणाचा फटका पिकाला बसू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे ज्वारीचा बाजार टिकून राहू शकतो असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. शेत मार्केट बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. अशाच ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.